नमस्कार. आज या ठिकाणी मागील सात दिवसापासून केज बीड येथून पेशंट आलेले होते आणि मागील दीड वर्षापासून ते AVN ने त्रस्त आहेत. दोन्ही साईडला त्यांना थर्ड स्टेज होती. भरपूर ठिकाणी त्या ठिकाणी ट्रीटमेंट त्यांनी घेतली, पण फारसा असा आराम कुठेही त्यांना मिळाला नव्हता. या ठिकाणी आपण प्रॉपर शास्त्रोक्त पद्धतीने सात दिवस न्यूरोथेरपी दिली आणि अतिशय आज ते चालत आहेत. आज ते सैलानीला सुद्धा जाऊन आले आणि खूप चांगलं त्यांना वाटतंय. आज सुट्टी होणार आहे त्यांना. नाव सांगा दादा तुमचं आमच्या पेशंटला.
अ, नमस्कार, माझं नाव आहे नामदेव इटकर. मी के मी केज तालुका आणि बीड जिल्ह्यातून आलेलो आहे.
बरं, आपण कुठून आलाय? बरं, आपण काय करता व्यवसाय?
अ, माझा ऑनलाईन मल्टी सर्व्हिसेसचा व्यवसाय आहे.
बरं, हे AVN कधी झाला तुम्हाला?
मला हा दीड वर्षापूर्वी एव्हीएनचा त्रास झालेला होता.
बरं, काय झालं अचानक सुरुवातीला काय वाटलं होतं तुम्हाला?
अचानक म्हणजे असं अ, येतं जांगेमध्ये हा दुखायला लागलं, हा जांगेमध्ये दुखायला लागलं होतं.
इथं दुखायला लागलं, जांघेमध्ये दुखायला लागलं. बरं बरं, ओके. आणि नंतर खाली पाय?
नंतर मग ते, अ, खाली खाली शिफ्ट होत गेला तो पेन पेन आजार खाली होत गेला.
बरं, मग मग लवकर कोणाला दाखवलं तुम्ही तिथे?
मग तिथं मी अ, ह्याच्या लातूरमध्ये एक स्पेशालिस्ट आहेत स्पाईन स्पाईनचे, त्यांचे आर्थो स्पाईनचे, त्यांच्याकडे दाखवलं होतं.
स्पाईन आर्थो वगैरे. हां,
परंतु तेवढं मला काही रिलीफ वाटलं नाही.
बरं, मग मग एम आर I कधी केला तुम्ही?
बरंच ठिकाणी सोलापूर एम आर I मी ऑगस्टमध्ये केला होता.
लवकर केला नाही एम आर I, लवकर कोणाला समजलंच नाही.
लवकर केलं नाही मी, म्हणजे मला AVN आहे असं समजलंच नाही मला.
ओके ओके.
म्हणजे मी जुजबी ट्रीटमेंट घेत राहिलो.
हा, ऍक्च्युली होतं काय, प्रेक्षकांना सुद्धा सांगेल की म्हणजे AVN हा आजार असा आहे की एक्सरे मध्ये येत नाही आणि आपण वारंवार सिम्पटम्स वाढत जातात आणि लवकर समजत नाही की AVN आहे म्हणून.
येस येस.
तरी तुम्हाला लवकर जर कळलं असलं तर आपली रिव्हर्स झाली असती लवकरच.
हो,
ठीक आहे, लगेच थर्ड स्टेज झाल्यानंतर तुम्हाला कळलं AVN आहे म्हणून. बरं, मग पेन खूप होत होता, मग काय केलं?
पेन खूप होत, चालता येत नव्हतं, लिम्पिंग फार होत होती.
ओके
अक्षरशः मी एक एक दिवशी चक्कर येऊन पडलो मी.
ओके,
मग एवढी लिम्पिंग होती आणि त्रास झाला मला त्याचा.
बरं, मग
आता मला इथं येऊन मग इतर ठिकाणी मला भरपूर ठिकाणी मी थेरपी घेतल्या, पण मला आयुर्वेदिक घेतले, पंचकर्म केले, ॲलोपॅथीच्या ट्रीटमेंट घेतल्या.
भरपूर ठिकाणी आयुर्वेदिक घेतलं, पंचकर्म केलं, आले होमिओपॅथी पण घेतलं.
ॲलोपॅथीकडे गेलं की मला ऑपरेशनशिवाय पर्यायच नाही असं.
ओके, सांगत होते.
आणि मला घरच्यांनी पुन्हा सजेस्ट केलं ऑपरेशन करा, काय होत नाही म्हटले.
बरोबर,
परंतु मी म्हटलं आता माझं एकदा मी अपंगच होऊन जाईल, शेवटचं आहे, त्याच्यानंतर मी घरी बसलो तर चालेल, पण मी ऑपरेशन नाही करणार, कारण मी आयुर्वेद फॉलो करतो म्हणून मी करणार नाही ऑपरेशन.
शेवटचं जाऊन आपण ओके, हा
बरेच वेळ लागला ते ठीक आहे, पण मग तुमच्याकडे आलो ना, मला एक मना समाधानकारक मला ट्रीटमेंट भेटलेली आहे.
बरोबर आहे. ओके ओके, <laughs>
इतर ठिकाणी मला समाधान झालं कुठल्या ट्रीटमेंट, इथं आलं की समाधान. आणि तुमचा स्टाफबद्दल सांगायचं म्हटलं तर मी दवाखान्यात आहे असं मला कधीच वाटलं नाही की घरीच माझी ट्रीटमेंट चालू आहे.
वाटलं घरीच आहे असं वाटलं.
एवढ्या स्टाफचं म्हणजे उत्कृष्ट सेवा दिली आणि सर्व्हिस देण्याची थेरी पद्धत त्यांची पण जबरदस्त आहे.
ओके ओके, कॉपरेशन होतं. बरोबर. बट आराम किती पडला हे तर ठीक आहे.
आराम आता मला आराम पण भरपूर प्रमाणात पडला आहे.
आम्ही आम
पन्नास टक्के म्हणजे मांडी मांडी घालता येते, चालता येते.
बरं, मांडी वगैरे मारता आली तुम्हाला, चालता आलं, तुम्ही सैलानीला जाऊन आले, दर्शन घेऊन आले.
आज सलाईन मी जाऊन आलो, पा दर्शन घेतलं सैलानी बाबाला घेऊन जाऊन
ओके ओके, बरं. असे कोणी पेशंट असतील जे AVN त्रस्त असतील आणि ऑपरेशन त्यांना करायचं आहे, अशा पेशंटला काय सांगाल
आहेत. नाही, मी तर सांगतो त्यांना सजेस्ट करेन, कारण अपंग होण्यापेक्षा दो एक वर्ष जाऊ द्या, हे आपण आयुर्वेदिक ट्रीटमेंट घ्या, इथं या, हे अं, गंगाई हॉस्पिटल इथं या आणि ट्रीटमेंट उपचार पद्धती एकदम जबरदस्त आहे आणि प्रॉपर ट्रीटमेंट करून घ्या.
तुम्ही? इथं या. कुठे? ओके ओके.
थोडा वेळ लागेल पण एकदम तुम्ही परफेक्ट जबरदस्त होणार.
पण बाकी तुम्ही इतकं दाखवलं तरी सात दिवसामध्ये आम्ही किती आराम, म्हणजे किती चांगला वाटला ना तुम्हाला?
हो, भरपूर भरपूर चांगला आला, समाधानकारक.
भरपूर ठिकाणी तुम्ही दाखवलं होतं.
माझ्या चेहऱ्यावर म्हणजे मी कधी हसलोच नव्हते या पाच सहा सहा महिन्यामध्ये.
बरं तुम्हाला. आणि हा सांगायचं, त्यांना मायग्रेनचा दोन वर्षापासून त्रास होता.
हां, मायग्रेनचं थे हो, फार फार मला आराम भेटला आहे.
आपल्या मायग्रेन थेरपीनं विदिन एका दिवसामध्ये त्यांना जवळपास पन्नास ते साठ टक्के आराम. मायग्रेनचा असं कुठं मेडिसिन दिली का आपण तुम्हाला?
नाही नाही नाही, काहीच नाही, फक्त तुमच्या थेरपीने.
काहीच नाही, फक्त आपण काही मायग्रेन थेरपी दिली आणि तिचा पण तुम्हाला खूप चांगला फायदा झाला.
ओके ओके ओके.
तर असे रुग्ण असतील जे मायग्रेन त्रस्त असतील, AVN असेल, जॉईंट पेन असेल, कमरेतला गॅप असेल, मानेतला गॅप असेल, म्हणजे हर्निएशन असेल, डिस्क बल्ज असेल, अशा सगळ्या आजारावर, तर पोटाच्या आजारावर, ते सगळ्या आजारावर आपण विना ऑपरेशन आणि अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने आयुर्वेदिक उपचार करतो. तरी जास्तीत जास्त गरजू रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.
तुमचे एकदा धन्यवाद सर्वांचे.